तर या भाजीला पाहून मस्त असं तोंडाला पाणी सुटलेलं असणार. चला तर मग व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया. अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असा अंडा मसाला बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला इथे मी पॅनमध्ये तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी 2 ही तमालपत्र टाकलेले आहेत. त्यानंतर बारीक चिरलेले मोठ्या साईजचे 2 कांदे टाकले. कांदा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे मस्त असा मी कांदा परतून घेतला. तर कांदा छान असा मी 2 मिनिट परतून घेतला. त्यानंतर इथे घालायची आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट. तर आलं लसूण पेस्ट पण आपल्याला छान अशी अर्धा मिनिट परतून घ्यायची, म्हणजे की याचा सगळा कच्चेपणा जातो. त्यानंतर घालायचे आपल्याला 1.5 चमचा काळं तिखट. तरी हे काळं तिखट घरगुती आहे, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी हे काळं तिखट 1.5 चमचा घातलेला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात अगोदर कांद्यामध्ये. त्यानंतर यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा हळद. आता ही व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यानंतर यामध्ये घालायचे आपल्याला घरकुल मसाल्याचा एक छोटा पाऊच घातलेला आहे मी, याने छान अशी टेस्ट येते भाजीला. त्यानंतर मी इथे एक मॅगी मसाल्याचा पाऊच घातलेला आहे अख्खा. मॅगी मसाल्याने अप्रतिम अशी टेस्ट येते, तुम्ही ही भाजीला नक्की वापरा. तर यानंतर मी इथे घातलेला आहे 2 टोमॅटोची प्युरी. तर मी एकदम छोट्या साईजचे 2 टोमॅटो घेतले आणि पाणी घालून थोडंसं हे मिक्सरमध्ये प्युरी करून घेतलेली आहे. तर आता ही प्युरी टाकल्यानंतर आपल्याला 1-2 मिनिट याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे की याचा आंबटपणा सगळा जातो आणि टेस्ट छान अशी येते या मसाल्याला. तर इथे पहा, टोमॅटो प्युरी परतून झाल्यानंतर मी इथे किसलेलं खोबरं घातलेलं आहे अर्धी वाटी, एकदम छोटी वाटी. त्यानंतर इथे मी कसुरी मेथी घातली आणि आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात 1 मिनिटभर. तर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता छान असं हे मी परतून घेते 1 मिनिटभर.
तर इथे पहा, मस्त असं मी 1 मिनिटभर हा मसाला परतून घेतला. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण आपण हा अंडा मसाला फ्राय केलेला आहे त्यामुळे. तर इथे मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे आपल्याला एक 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ लागत नाही या अंडा मसाल्याला, कारण आपण अगोदर अंडे उकडून घेतो त्यामुळे याला वेळ लागत नाही. तर 5 मिनटं हा मसाला आपण शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मसाला शिजतोय तोपर्यंत मी अंडे बॉईल करून घेतलेले हे छान असे अर्धे करून घेतले सोलून आणि अशा पद्धतीने या भाजीमध्ये टाकलेले आहेत. तर इथे पहा, खूप जास्त आपल्याला आता ही भाजी हलवायची नाही आहे. तर मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. आता याचा साईडचा मसाला थोडासा घेऊन या आपल्याला अंड्यावरती टाकून मस्त असं याच्यावरती झाकण ठेवून हे 1-2 मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे आपल्याला. खूप मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि मी या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. आणि सर्वात महत्त्वाचं, यामध्ये आपण मॅगी मसाला आणि टोमॅटो प्युरी घातल्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं, कारण मॅगी मसाल्याला आणि टोमॅटोला आंबटपणा असतो, त्यामुळे खूप जास्त मीठ टाकायची गरज नाही आहे. आपल्या रोजच्या अंदाजापेक्षा थोडंसं कमी घालायचं. तर अशा पद्धतीने आपला हे अंडा मसाला फ्राय तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर गॅस बंद केल्यानंतर मी यावरती थोडीशी कोथिंबीर घातली आणि मस्त अशी आपली ही अंडा मसाला फ्राय तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.